नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक विकास भरती या परीक्षेसाठी नेमका अभ्यासक्रम काय असणार आहे, सिलेबस काय असणार आहे, त्यावरती आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, ही परीक्षा कोण घेणार आहे, या परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, तर यासंबंधी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, या नोंदणी व मुद्रांक विकास भरती या परीक्षेचा नेमका सिलेबस काय असणार आहे, तर यामध्ये तुम्हाला 4 असणार आहेत सब्जेक्ट, ज्यावरती प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो परीक्षेमध्ये. तर कोणते टॉपिक आहेत, तर इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित यावरती प्रश्न असणार आहेत मित्रांनो. यामध्ये प्रत्येक टॉपिकमध्ये 25 प्रश्न असणार आहेत 50 गुणांसाठी, म्हणजेच मित्रांनो एक प्रश्न हा 2 मार्क्ससाठी असणार आहे. तर ही परीक्षा 200 गुणांची असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला 120 मिनिटे वेळ दिला जाणार आहे परीक्षेसाठी. तर या परीक्षेमध्ये तुम्हाला 5 पर्याय असणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, ही परीक्षा कोण घेणार आहे, तर IBPS घेणार आहे. पहा मित्रांनो, इथे काय सांगितलेलं आहे, तर सदर परीक्षेसाठी नकारात्मक गुणपद्धतीचा अवलंब केला जाणार नाही असं सांगितलेलं आहे. म्हणजेच काय, तर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग ही नसणार आहे. त्यामुळे हा एक तुमच्यासाठी पॉझिटिव्ह पॉईंट आहे, त्यासाठीच व्यवस्थित अभ्यास करा. काल मित्रांनो 10 मे, तर या दिवशी तुमची लास्ट डेट होती या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी. तर आजपासून तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर इथे आपण पाहिलेलं आहे मित्रांनो की नेमके कोणते टॉपिक तुम्हाला परीक्षेसाठी असणार आहेत, पण त्यामध्ये सुद्धा नेमके कोणते टॉपिक तुम्हाला परीक्षेत येणार आहेत त्याबद्दल सुद्धा आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर पहा, तर मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपण सामान्य ज्ञान यावरती पाहूयात की परीक्षेमध्ये नेमके कोणते टॉपिक तुम्हाला करायचे आहेत. तर पहा, त्यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्सचे मागील 6 महिने किंवा एका वर्षाखालील प्रश्न करायचे आहेत. त्यानंतर भूगोल, राज्यघटना, समाजसुधारक, सामान्य विज्ञान, संगणक आणि इतिहास यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत मित्रांनो. त्यासाठीच या टॉपिकचा तुम्हाला भरपूर अभ्यास करायचा आहे. सामान्य ज्ञानवरती तुम्हाला 25 प्रश्न असणार आहेत 50 मार्क्ससाठी. तर त्यामध्ये करंट अफेअर्सवरती जास्त प्रश्न विचारले जातात मित्रांनो, जवळपास 10 तरी प्रश्न तुम्हाला यावरती विचारले जातील मागील 6 महिने किंवा एका वर्षाखालील प्रश्न. तर त्यासाठीच तुम्हाला याचा भरपूर अभ्यास करायचा आहे, कारण IBPS नेहमी जवळपास 10 तरी प्रश्न करंट अफेअर्सवरती विचारतो मित्रांनो, त्यासाठीच व्यवस्थितपणे अभ्यास करा. त्यानंतर आता आपण पाहूयात मराठी व्याकरण. तर मित्रांनो, प्रत्येक टॉपिक हा तुम्हाला 50 मार्क्ससाठी असणार आहे, त्यामध्ये 25 प्रश्न असणार आहेत मित्रांनो. तर मराठी व्याकरणमध्ये तुम्हाला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वाक्यप्रचार, म्हणी. त्यानंतर आहे उतारा. तर पहा मित्रांनो, इथे तुम्हाला उतारा दिलेला असेल आणि त्यावरती 5 प्रश्न विचारले जातील. तर तुम्हाला उतारा वाचून त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. त्यानंतर आहे शुद्ध व अशुद्ध शब्द.
त्यानंतर आहे वाक्यांचा क्रम. तर तुम्हाला मित्रांनो 5 ते 6 वाक्य दिलेले असतील, ते तुम्हाला योग्य क्रमाने लावायचे आहेत. त्यानंतर आहे नाम, विशेषण, समास, प्रयोग आणि वाक्यांचे प्रकार. तर यावरती तुम्हाला मराठी व्याकरणमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत. तर या टॉपिकचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, पुढील टॉपिक पाहण्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे. तर ज्यांना कोणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सामान्य ज्ञानवरती टॉपिक सांगितलेले आहेत ते सर्व टॉपिक्स तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर सर्व टॉपिक्सवरती आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, सर्व प्रश्न हे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. सर्व IMP प्रश्न आपण या PDFमध्ये काढलेले आहेत. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला 2024ची संपूर्ण वर्षभराची PDF हवी असेल जानेवारी ते डिसेंबरपर्यंतची करंट अफेअर्सची, तर तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि त्याचबरोबर 2025ची जानेवारी ते एप्रिलपर्यंतची आपल्याकडे करंट अफेअर्सची PDF सध्या अवेलेबल आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला हे PDF हवे असतील तर दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे 7020648236. तर या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आहेत ते वन लाईनर क्वेश्चन आन्सरमध्ये असणार आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. त्यानंतर आहे बौद्धिक चाचणी. तर हे सुद्धा तुम्हाला यावरती सुद्धा 25 प्रश्न असणार आहेत 50 मार्क्ससाठी. तर यामध्ये कोणते टॉपिक तुम्हाला करायचे आहेत तर संख्यामाला, अक्षरमाला, बैठक व्यवस्था, तर्क व अनुमान, नातेसंबंध, दिशा चाचणी आणि सांकेतिक भाषा यावरती तुम्हाला प्रश्न येणार आहेत मित्रांनो बौद्धिक चाचणीमध्ये. अंकगणित, तर यावरती सुद्धा 25 प्रश्न असणार आहेत 50 मार्क्ससाठी. तर यामध्ये तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती अभ्यास करायचा आहे तर पदावली, शेकडेवारी, नफा व तोटा, काळ व काम, काळ, अंतर व वेग, गुणोत्तर व प्रमाण, सरासरी आणि लसावी व मसावी. तर हे टॉपिक असणार आहेत अंकगणित या विषयासाठी. नेक्स्ट आहे मित्रांनो इंग्लिश ग्रामर. तर यावरती तुम्हाला नेमके कोणते टॉपिक करायचे आहेत तर पॅराजंबल, यावरती मित्रांनो तुम्हाला 2 ते 3 प्रश्न विचारले जातील. Spot the error, synonyms, antonyms, one word substitution, misspelled, proverb, phrases, comprehension, noun, adjective, change the voice, article, tense आणि प्रिपोजिशन. तर या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत परीक्षेमध्ये. तर या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे मित्रांनो इंग्लिशमध्ये तुम्हाला इंग्लिश ग्रामरमध्ये.
मित्रांनो, हे असे टॉपिक आहेत की यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये 100% प्रश्न पाहायला मिळणार आहेत. जे स्टार्टिंगचे मी तुम्हाला सांगितलेले आहेत तर त्यावरती तुम्हाला हमखास अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, ही झाली संपूर्ण माहिती की परीक्षेसाठी नेमके कोणते टॉपिक असणार आहेत आणि ही परीक्षा कोण घेणार आहे. तर हे सर्व पॉईंट आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहेत. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल मित्रांनो. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि ज्यांना कुणाला आपली GK GS किंवा करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.